हाय, राम राम जी. काय चाललंय तुमचं? बरे आहेत का? बरेच असतील आणि बरेच राहा. चला, आज मी गेलती बाहेर. आज मी बाहेर गेलती आणि स्वयंपाक पण लागली करायला. स्वयंपाकाशिवाय पण काही नाहीये. ए रिशू, एक बार ती इकडे ये रे. ऋषीला जायचंय ड्युटीला. तर आहे ना, तुम्हाला दाखवू का मी स्वयंपाक करायला लागलेली आहे. स्वयंपाक म्हणजे तुमच्या संग गप्पा पण मारायच्यात जरा. तर आज मी गेलती रोहतक, आमच्या इथं तालुका आहे. हे वो दे दे चुन्नी और वो तसला भी प्रण करिए क्या नहीं है.
चुन्नी क्या है?
ये ये सूट टाका जो ले आई हो आज. आज मी खरेदीदारी करायला गेलती गावाला. ह्या का ह्या काय दोन सूट आणलेत बघा, ड्रेस. थांबा मी दाखवते. स्वयंपाक पण चालू. पहिले तर आपलं तेल गरम झाले बघा. हा, आणि मी टाकून घेते कांदा. मस्त कांदा टाकून घेतलेला आहे. कारण आहे ना, आपल्याला काय बनवायचंय माहिती आहे का? आपल्याला बनवायचंय काका वाटाणा आणि बटाटा दोन्ही मिक्स आलू मटर, आलू बट मटर बनवणारे आणि हे बनवणारे काय म्हणतात ते, थोडेसे रेषेला जायचं ड्युटीला. बघू काय बनवायचं ते पण सांगाल तुम्हाला. थांबा, हे तर ठेवू, दाखवते तुम्हाला. एक तर हे आणलंय बघा, त्यात हे पण आहे बिंदीचं पाकिट. बिंदी म्हणजे टिकल्याचं पाकिट, टिकल्या, बिंदी म्हणजे टिकल्या. एक तर ते आणलाय आणि एक हे आणलेला आहे बघा गुलाबी कलरचा. हो का, हा का सूट लय भारी आहेत बरं का दोन्ही सुद्धा. ह्या का, हा आता माझा स्वयंपाक पण चालू आहे. आणि आहे ना, हे आहे ना, कुठेतरी मी चाललेली तिकडे घेऊन जायचे आहेत मला सूट. हे बघा, ते सांगाल तुम्हाला व्हिडिओ पूर्ण येणार आहे नंतर, कुठे गेलती काय गेलती त्याचा. तर ह्या बघा दोन टिकल्याचे पाकिट असं आहे ना, इकडे ना हरियाणामध्ये ना असं नुसतं ड्रेस देत नाहीत, त्या संग असं सुहागन असेल ना तर म्हणजे असं द्यावं लागतं टिकल्याचं पाकिट ठेवून. तर का टिकल्याचे पाकिट आणि हे दोन सूट आहेत बघा, आहे का. थांबा, व्हिडिओ लय मोठं होईल नाहीतर. हो का, कपडा बघा, आहे का कपडा लय भारी आहे, मस्त. आहे का, आहे का.
नाही का? तर हे असे सूट आणलेले आहेत बरं का मी. हे आणि कुठं जाणार आहे काय ते तुम्हाला व्हिडिओ येणार आहे पूर्णपणे नंतर. पण आता सध्या तरी माझं चाललेलं आहे स्वयंपाक. तर चला चला, हिरवी मिरची, लसण आणि अद्रक हे पण टाकून घेतलेलं आहे. आणि ते ड्रेस कशासाठी आणल्यात, कुणासाठी आणल्यात, कुठं जायचंय ते सगळा व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला आत्ता नाही जरी आला ना कवा काही येईना पण येईल बरं का व्हिडिओ, तो सविस्तर व्हिडिओ येईल. आणि चांगल्या मोठंच काहीतरी ही आहे, खुशीची गोष्ट आहे. आता एवढं पण सांगते तुम्हाला, काहीतरी माझ्या जिंदगीचं मस्त खुशीची गोष्ट आहे ती, काहीतरी आनंद आहे, आनंद. हम्म. आणि ते पण मी तुम्हाला तुमच्या संग शेअर करणार आहे. पण थोडासा अजून टाइम आहे बरं का, थोडासा. हम्म. तर लवकरच कळेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. येतील आता व्हिडिओ, तिकडचे पण येतील सगळे. तर चला आता मी टाकून घेते. ऋषीला जायचं ड्युटीला आणि त्याचं आहे ना रात्रपाळीला, त्याची आंघोळ चालली आता, आंघोळ झाली त्याची. आता मी हिरवी मिरची, धनिया आणि टमाटर टाकून घेते. धनिया आणि टमाटर, हळदी, लाल तिखट आणि नमक ते पण टाकून घेतलेलं आहे. मस्त आलू मटरची सब्जी है आता मस्तपैकी आलू आणि मटर ही भाजी बनवते बघा आता. चला आता टाकले शिजायला, थोडं पाणी टाकणारे, शिजून देणारे आणि रोट्या बनवते. ऋषीला उशीर व्हायला लागलाय. रोटी घाल रखी खाले, गरम गरम खाले. चला ऋषीला वाढले जेवायला बरं का, लागली रोट्या बनवायला. त्याला न्यायच्या सुद्धा, तो टिफन पण घेऊन जाणार आहे आज. म्हणलं मग मी टिफन घेऊन जातो, कारण आता जरा चेंज झालाय ना दिवस, आता जरा ऊन पडायला लागलं, उन्हाळा आहे. नाही तर पहिले थंडी असायची ना, त्याच्यामुळे ना गरम गरम जेवण तिथं कॅन्टीनमध्ये जेवायचा. आणि आता आपल्या घरून नेलं तरी चालतंय, काय एवढी थंडी नाहीये. आणि नाहीतर आपण घरून जेवण दिलं का नाही त्याला, मग तिथं वर रात्रीपर्यंत लई गार होऊन बर्फगत व्हायचं जेवण. मग ते बर्फगत खाण्यापेक्षा म्हणलं तू तिकडंच जेवत जा, असं होतं सांगणं माझं. पण आता आहे ना झालंय वातावरण चांगलंय, आता आपलं तो इथंच जेवतोय आणि घेऊन पण जातो है ना. तर हे आता अशा रोट्या बनवल्यात. आता ते चाललंय माझं स्वयंपाक मस्तपैकी. हे आणि मंदिरात पण ठेव बरं का, मंदिर में टेक दे.
हा.
हे का त्याला भाजी दिलेली आहे रिशूला.
मला चपाती पण
देते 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 देते.
मंदिर में भी टेक दिए रिशू.
तुपाचं नाही आणलं की.
तुपाचं बघ बरं हाय का, तूप आणावं लागेल. मला वाटतं तूप संपलेलं आहे.
निघेल माझ्या जेवढं तर.
हा का, ही मस्त भाजी आहे गरमागरम अगदी.
आहे माझ्या तेवढं तर असं.
हा, गरमागरम आहे. मारी रे इसमें चम्मच.
चम्मच कुठं आहे? तेच चम्मच दे की.
हे काय, हे काय चम्मच आहे.
धुतलंय?
थांबा थांब, हा धुतलेलाच आहे पण जरा वल्ला आहे. हा का, मस्त पैकी मटरची भाजी.
काय नाही बोलला, काय नाही जाणार.
ठंडी भी हो जाएगी. जरा गार झाली की खा पटकन, तर मी रोट्या बनवते.
नावर ना लिहू ना मी रोटी ना.
हा का? अरे पण घेऊन तर जाणार आहेस ना.
हा हाय, या सगळे जेवायला.
ड्रेस चढवलेला आहे रिशूनी. टी शर्ट दिखा.
हम्म.
हा का, त्याचा जिंदल, जिंदलचा टी शर्ट आहे हो. नाव असं नाही याच्यावर.
हा, ना नाव J S L J S L.
हा जिंदल. तर आता चाललंय त्याचं कामाचं जेवण करून. डबा आणला का तू? कशात पॅक करायचं?
डब्बा म्हणा ढक्कन ना पाया मम्मी.
ढक्कन पाहिजे का उडाय हो का किती ढक्कन?
ढक्कन कडे आहे.
तिथंच असणार आहे ढक्कन आहे. चला, ढक्कन नाही सापडत ऋषीला. वा, मस्त भाजी झालेली आहे बघा.
एकच नंबर झालेली आहे भाजी.
झाली आहे ना? हा, झाली एक नंबर. तर चला आता, आता ही ही भाजी नाही, तुम्हाला माहितीये का अजून मी कोणची भाजी बनवणार आहे? आता मी पहिलं तर रोट्या बनवणार आहे, बाजरीची भाकरी बनवणार आहे आणि हे बघ मेथीची भाजी थोडीशी बनवणार आहे बाबा मेथीची भाजी.
मेथीची भाजी. कौशे.
पण आता तुझं टायमिंगच नाही तर तू मी काय करू? तूप आहे का पण?
हा, थोडंच आहे.
थोडंसंच आहे, आणावं लागेल. चला करते आता मी रोट्या बनवून घेते, आहे ना रेशू?
हा, बरं बनवून रोट्या बनव.
बनवते. चला आता हो का मस्तपैकी गव्हाच्या रोट्या झालेल्या आहेत. हा, आता मी बनवते बाजरीच्या भाकरी. बाजरीच्या भाकरी बनवते. आपलं भाजी पण झालेली आहे हो का. तुम्हाला वाटत असेल ना तर भाजी झाली पण, आणि फक्त थोडीशी ठेवली ऋषी रोहनपुरती आणि थोडीशी मी खाईन अशी ठेवलेली आहे. कढईभर भाजी केली ती मी. तर तुम्हाला सांगू का, हे पाणी ठेवले बाजरीचं पीठ मळायला. हे का, हे तर टिफिनमध्ये घातले बघा. ह्यो आहे ऋषीचा लंच, डिनर. रात्रीचं जेवण म्हणजे डिनर आहे ना ऋषू?
हम्म.
सॉरी बरं का, रात्रीचं जेवण म्हणजे डिनर. तर आता तेव्हा तिथं काय चाललंय, ऋषीने काय घेतल्यात?
फुटाणा.
हा का, फुटाणे आणि या काय तर जेवण. हात काढी ऋषू. हा का, मस्तपैकी जेवण आणि फुटाणे घेतलेले आहेत आणि चाललंय त्याचं जेवण, आहे ना ऋषी?
हो.
तर चला अशा प्रकारे आजचा स्वयंपाक दाखवलाय बरं का, असाच दाखवलाय. आता मला बाजरीच्या भाकरी बनवते आता मी.
आणि मेथीची भाजी पण बनवायची. हा, पण हो ती मीच खाणार आहे फक्त, रिशू नाहीये त्याला. तर चला घ्या सगळ्या.
बस आधी मेथी छोड़ दी थी.
अच्छा, तर चल व्हिडिओ लय मोठा होतोय बरं का, वाढवला की. चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय.
बाय बाय केलं रिशू? अच्छा, <laughs> नको बाय. ऋषीने बाय केलंय बरं का. हा इकडे बघून मग की बाय.
बाय.
तर चला आता मी पण करते अजून स्वयंपाक अर्धा झालेला आहे, अर्धा राहिलाय. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ आपला कसा वाटला ते पण सांगा बरं का. मस्तपैकी भाजी बनवलेली आहे. चला आता हा का मस्त हिरवी मिरची लसण चांगला कुटून घेतलाय बरं का. आणि आहे ना फक्त आहे ना भाजी कशी बनवणार आहे माहिती आहे का, फक्त अशी बनवणार आहे. ह्यात काय डाळ टाकणार नाही, काय नाही काय नाही, फक्त भाजी अशीच बनवणार आहे, मोकळी मोकळी तव्यातली मेथीची तव्यातली भाजी मोकळी बनवते. ह्या का काम ह्या का असं चालूच असतात, अशी बनवते फक्त, ह्या डाळ बी टाकणार नाही. तर अशा प्रकारे आज स्वयंपाक माझा झालेला आहे. हम्म. कशी वाटते मेथीची भाजी आणि ही बाजरीची भाकरी दाखवते. हा का माझा स्वयंपाकच चाललाय किती बाहेर जरी ह्या का बाजरीच्या भाकरी आणि खाली रोट्या आहेत बघा, ह्या दोन भाकरी आहेत. अं, बाई कुठं गेल्या? ह्या का असं होतंय मग. ह्या का ह्या का खाली ह्या गव्हाच्या रोट्या आणि वरती ह्या बाजरीच्या भाकरी, हा आणि मेथीची भाजी आणि आपलं आलू मटर की सब्जी. तर आजचा स्वयंपाक असा आहे. हा चला घ्या काळजी सगळ्यांनी. ऋषी गेला बरं का कामाला, गेला ऋषी कामाला, जेवण केलं आणि गेला. आता माझं आणि रोहनचं जेवण आता हे स्वयंपाक जेवढा पण आहे ना रोहनचा आणि माझा. चला थोडंसं राहिलं होतं म्हणजे दाखवा अजून हे.